नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, कसे आहात? मजेत आहात ना? Dnyaneshwari Vidhyamandir या शैक्षणिक संकुलामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या ज्ञानेश्वरी विद्या मंदिर व स्वामी समर्थ ई लर्निंग या यूट्यूब चॅनल्सला सबस्क्राईब केलंय का? तर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच सबस्क्राईब करून घ्या व सबस्क्राईब समोर जे नोटिफिकेशन आहे त्याला हिट करा, जेणेकरून आपल्या चॅनलवरती अपलोड होणारे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. विद्यार्थ्यांनो, आज पाहणार आता पाहणार आहोत आपण सोलापूर जिल्ह्यावर आधारित महत्त्वाचे प्रश्न उत्तरे. याचा उपयोग तुम्हाला पोलीस भरतीसाठी नक्की होईल. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि हे प्रश्न आवडले तर प्रश्नांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला पाहूयात. सोलापूर जिल्ह्याची स्थापना कधी झाली? काय प्रश्न आहे? सोलापूर जिल्ह्याची स्थापना कधी झाली? उत्तर आहे अठराशे अडोतीस साली सोलापूर जिल्ह्याची स्थापना झाली. सोलापूर जिल्हा महाराष्ट्राच्या कोणत्या भागात आहे? सोलापूर जिल्हा महाराष्ट्राच्या कोणत्या भागात आहे? तर आहे सोलापूर जिल्हा महाराष्ट्राच्या दक्षिण पूर्व भागात आहे. सोलापूर जिल्हा महाराष्ट्राच्या दक्षिण पूर्व भागात आहे. सोलापूर जिल्ह्याचे प्रशासकीय मुख्यालय कोणते आहे? सोलापूर जिल्ह्याचे प्रशासकीय मुख्यालय कोणते आहे? तर आहे सोलापूर. सोलापूर हे सोलापूर जिल्ह्याचे प्रशासकीय मुख्यालय आहे. प्रश्न, सोलापूर जिल्ह्याच्या सीमा कोणत्या राज्यांना लागून आहेत? सोलापूर जिल्ह्याच्या सीमा कोणत्या राज्यांना लागून आहेत? उत्तर आहे कर्नाटक आणि आंध्र प्रदेश, तेलंगणा जवळचा भाग या जिल्ह्यांना सोलापूर या, या राज्यांना सोलापूर जिल्ह्याच्या सीमा लागून आहेत. कोणत्या? तर कर्नाटक आणि आंध्र प्रदेश आणि तेलंगणा जवळचा भाग या राज्यांना सोलापूर जिल्ह्याच्या सीमा लागून आहेत. पुढचा प्रश्न, सोलापूर जिल्ह्यातील प्रमुख नद्या कोणत्या आहेत? सोलापूर जिल्ह्यातील प्रमुख नद्या कोणत्या आहेत? तर आहे भीमा, सीना, मान, नीरा या सोलापूर जिल्ह्यातील प्रमुख नद्या आहेत. भीमा, सीना, मान, नीरा या सोलापूर जिल्ह्यातील प्रमुख नद्या आहेत. पुढचा प्रश्न, सोलापूर जिल्हा कोणत्या नदीकाठी वसलेला आहे? सोलापूर जिल्हा कोणत्या नदीकाठी वसलेला आहे? उत्तर आहे भीमा नदी. सोलापूर जिल्हा भीमा नदीकाठी वसलेला आहे.
पुढचा प्रश्न, सोलापूर जिल्ह्यातील हवामान कसे आहे? सोलापूर जिल्ह्यातील हवामान कसे आहे? तर आहे कोरडे व दुष्काळी. सोलापूर जिल्ह्यातील हवामान कोरडे व दुष्काळी आहे. पुढचा प्रश्न, सोलापूर जिल्हा कोणत्या शेतीसाठी प्रसिद्ध आहे? सोलापूर जिल्हा कोणत्या शेतीसाठी प्रसिद्ध आहे? उत्तर आहे ज्वारी, ऊस आणि डाळिंबी या सो शेतीसाठी सोलापूर जिल्हा हा प्रसिद्ध आहे. प्रश्न, सोलापूर जिल्ह्यातील प्रमुख उद्योग कोणता आहे? सोलापूर जिल्ह्यातील प्रमुख उद्योग कोणता आहे? उत्तर आहे विडी उद्योग व कापड उद्योग. सोलापूर जिल्ह्यातील विडी उद्योग व कापड उद्योग हे प्रमुख उद्योग आहेत. प्रश्न, सोलापूर शहर कशासाठी प्रसिद्ध आहे? सोलापूर शहर कशासाठी प्रसिद्ध आहे? उत्तर आहे चादरी. सोलापुरी चादर यासाठी सोलापूर शहर प्रसिद्ध आहे. प्रश्न, सोलापूर जिल्ह्यातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र कोणते आहे? सोलापूर जिल्ह्यातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र कोणते आहे? उत्तर आहे पंढरपूर. सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर हे तीर्थक्षेत्र प्रसिद्ध आहे. पंढरपूर येथे कोणत्या देवाचे मंदिर आहे? पंढरपूर येथे कोणत्या देवाचे मंदिर आहे? उत्तर आहे श्री विठ्ठल रुक्मिणी. पंढरपूर येथे श्री विठ्ठल रुक्मिणी या देवतांचे मंदिर आहे. आषाढी वारी कुठे भरते? आषाढी वारी कुठे भरते? उत्तर आहे पंढरपूर. आषाढी वारी पंढरपूर येथे भरते. प्रश्न, सोलापूर जिल्ह्यातील प्रमुख धरण कोणते आहे? सोलापूर जिल्ह्यातील प्रमुख धरण कोणते आहे? उत्तर आहे उजनी धरण. सोलापूर जिल्ह्यातील उजनी धरण हे प्रमुख धरण आहे. प्रश्न, उजनी धरण कोणत्या नदीवर बांधले आहे? उजनी धरण कोणत्या नदीवर बांधले आहे? उत्तर आहे भीमा नदीवर. उजनी धरण भीमा नदीवर बांधले आहे. सोलापूर जिल्ह्यातील प्रमुख तालुके किती आहेत? सोलापूर जिल्ह्यातील प्रमुख तालुके किती आहेत? उत्तर आहे अकरा तालुके. सोलापूर जिल्ह्यातील प्रमुख अकरा तालुके आहेत. सोलापूर जिल्ह्यातील प्रसिद्ध संत कोण होते? सोलापूर जिल्ह्यातील प्रसिद्ध संत कोण होते? तर आहे संत चोखामेळा हे सोलापूर जिल्ह्यातील प्रसिद्ध संत होते. संत चोखामेळा हे सोलापूर जिल्ह्यातील प्रसिद्ध संत होते.
सोलापूर जिल्ह्यातील ऐतिहासिक किल्ला कोणता आहे? सोलापूर जिल्ह्यातील ऐतिहासिक किल्ला कोणता आहे? तर आहे मंगळवेढा किल्ला. सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा किल्ला हा ऐतिहासिक किल्ला आहे. सोलापूर जिल्ह्यातील प्रमुख रेल्वे जंक्शन कोणते आहे? सोलापूर जिल्ह्यातील प्रमुख रेल्वे जंक्शन कोणते आहे? तर आहे सोलापूर रेल्वे स्थानक. सोलापूर जिल्ह्यातील प्रमुख रेल्वे जंक्शन सोलापूर रेल्वे स्थानक हे आहे. सोलापूर जिल्हा कोणत्या विभागात येतो? सोलापूर जिल्हा कोणत्या विभागात येतो? तर आहे पुणे विभाग. सोलापूर जिल्हा पुणे विभागात येतो. सोलापूर जिल्ह्याचे क्षेत्रफळ अंदाजे किती आहे? सोलापूर जिल्ह्याचे क्षेत्रफळ अंदाजे किती आहे? तर आहे सुमारे चौदा हजार आठशे चव्वेचाळीस किलो चौरस किलोमीटर. सोलापूर जिल्ह्याचे क्षेत्रफळ अंदाजे चौदा हजार आठशे चव्वेचाळीस चौरस किलोमीटर एवढे आहे. सोलापूर जिल्ह्याची लोकसंख्या प्रामुख्याने कोणत्या व्यवसायावर अवलंबून आहे? सोलापूर जिल्ह्याची लोकसंख्या प्रामुख्याने कोणत्या व्यवसायावर अवलंबून आहे? उत्तर आहे शेती. सोलापूर जिल्ह्याची लोकसंख्या प्रामुख्याने शेती व्यवसायावर अवलंबून आहे. सोलापूर जिल्ह्यातील प्रमुख पिके कोणती? सोलापूर जिल्ह्यातील प्रमुख पिके कोणती? तर आहे ज्वारी, बाजरी, ऊस, हरभरा. सोलापूर जिल्ह्यातील प्रमुख पिके ज्वारी, बाजरी, ऊस, हरभरा ही आहेत. सोलापूर जिल्ह्यातील प्रमुख भाषा कोणती आहे? सोलापूर जिल्ह्यातील प्रमुख भाषा कोणती आहे? तर आहे मराठी. सोलापूर जिल्ह्यातील प्रमुख भाषा मराठी ही आहे. सोलापूर जिल्ह्यातील प्रसिद्ध अभयारण्य कोणते आहे? सोलापूर जिल्ह्यातील प्रसिद्ध अभयारण्य कोणते आहे? तर आहे ग्रेट इंडियन बस्टर्ड नान्नज अभयारण्य. सोलापूर जिल्ह्यातील प्रसिद्ध अभयारण्य ग्रेट इंडियन बस्टर्ड नान्नज अभयारण्य हे आहे. नान्नज अभयारण्य कशासाठी प्रसिद्ध आहे? नान्नज अभयारण्य कशासाठी प्रसिद्ध आहे? उत्तर आहे माळढोक पक्षी. नान्नज अभयारण्य माळढोक पक्षीसाठी प्रसिद्ध आहे.
सोलापूर जिल्ह्यातील प्रसिद्ध औद्योगिक वसाहत कोणती आहे? सोलापूर जिल्ह्यातील प्रसिद्ध औद्योगिक वसाहत कोणती आहे? Akkalkot M I D C. Solapur जिल्ह्यातील Akkalkot M I D C ही प्रसिद्ध औद्योगिक वसाहत प्रसिद्ध आहे. सोलापूर जिल्ह्याचा ऐतिहासिक संबंध कोणत्या साम्राज्याशी आहे? सोलापूर जिल्ह्याचा ऐतिहासिक संबंध कोणत्या साम्राज्याशी आहे? उत्तर आहे बहमनी व आदिलशाही. सोलापूर जिल्ह्याचा ऐतिहासिक संबंध बहमनी व आदिलशाही साम्राज्याशी आहे. सोलापूर जिल्ह्यातील प्रमुख बाजारपेठ कोणती? सोलापूर जिल्ह्यातील प्रमुख बाजारपेठ कोणती? उत्तर आहे सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती. सोलापूर जिल्ह्यातील प्रमुख बाजारपेठ सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती ही आहे. सोलापूर जिल्हा कोणत्या समस्येसाठी ओळखला जातो? सोलापूर जिल्हा कोणत्या समस्येसाठी ओळखला जातो? तर आहे दुष्काळ. सोलापूर जिल्हा दुष्काळासाठी ओळखला जातो. अशा प्रकारे सोलापूर जिल्ह्याविषयीची माहिती संपलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहात आणि जर तुम्ही सोलापूर जिल्ह्यातून असाल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.